नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित औदार्य. तर सादर आहे कथा औदार्य. संगमनेर हे शहर अहिल्यानगरमध्ये येतं. या शहराच्या एस टी स्टँडवर सर्व प्रवासी वर्गाची लगबग चालू होती. काही प्रवासी आपल्या आप्त स्वकीयांबरोबर गंमत पाहण्यासाठी आले होते. काही जण कोणी परगावहून येणार म्हणून वाट बघत होते. वेळ सकाळी नऊ वाजताची होती. एक शिवशाही संगमनेर पुणे गाडी लागली. कंट्रोल रूममधूनही गाडी लागली अशी घोषणा करत होते. कंडक्टर सुद्धा ओरडून सांगत होता, पुणे गाडी आहे. आठ दहा प्रवासी लगबगीनं आले, त्या एसटीत बसले. त्याच वेळी एक आठ दहा वर्षाची मुलगी असेल ती पण हळूहळू चढत होती. ती अंध होती. तिच्या हातात अंध लोकांच्या हातात असते तशी लाल पांढरी काठी होती. दुसरं काहीही नव्हतं. ती चाचपडत होती. तेवढ्यात एका मध्यम वयाच्या महिलेनं तिला हात दिला आणि आपल्यापाशी खिडकीजवळ बसवलं. गाडी बऱ्यापैकी भरली. कंडक्टरनं बेल मारली आणि गाडी सुरू झाली. त्या महिलेनं त्या मुलीला विचारलं, बेटा तुझं नाव काय? मुक्ताई. काय सुरेख नाव आहे ग. तू एकटीच आहेस? हो. जाणार कुठे? माहीत नाही. घरातून भांडून आलीस? नाही. त्रासाला वैतागून पळून आलीस? तू माझ्याबरोबर येशील? ती चाचपडली. मग हो असं उत्तर दिलं. ती महिला म्हणाली, माझं नाव विद्या सरंजामे. मी पुण्याला कोथरूड या ठिकाणी राहते. कंडक्टर आले. तिनं दोघींची तिकीटं काढली. घरी फोन करून गाडी शिवाजीनगर एस टी स्टँडवर मागवली. विद्याताईंचे मिस्टर रिटायर्ड आर्मी ऑफिसर होते. त्यांचा कोथरूड इथे ऐसपैस बंगला आहे. ते विद्याताई आणि त्यांच्या सासूबाई एवढे तिघेजण तिथं राहत होते. दुर्दैवानं त्यांना मूलबाळ नव्हतं. गाडी चार तासात पुण्याला पोचली. विद्याताई मुक्ताईला घेऊन बाहेर आल्या. त्यांची गाडी उभी होती. ड्रायव्हरनं बॅग गाडीत ठेवली. विद्याताई आणि मुक्ताई गाडीत बसल्या. गाडी बंगल्याजवळ जाऊन पोचली. विद्याताई आणि मुक्ताई आत बंगल्यात गेल्या. ड्रायव्हरनं बॅग आत आणली. त्या दोघी सोफ्यावर विसावल्या. तेवढ्यात नोकरानं पाणी आणलं. त्या दोघी पाणी प्यायल्या. समोर आराम खुर्चीत श्री अशोक सरंजामे पाईप ओढत होते. विद्याताईंनी बसमध्ये बसल्यानंतरची संपूर्ण इत्यंभूत माहिती सांगितली.
जेवण तयार होतं. सर्वजण जेवायला गेले. विद्याताईंनी मुक्ताईची ओळख अशोकराव व आजींशी करून दिली. अशोकराव सकाळी जेवणानंतर म्हणाले, विश्रांती घ्या थोडी. विश्रांती घेतल्यानंतर मुक्ताई, आम्हाला सर्व सांग. तिनं मान डोलावली. संध्याकाळी मुक्ताई सांगू लागली, माझे वडील देवाघरी गेल्यानंतर माझ्या आईनं एका माणसाशी लग्न केलं. ते गृहस्थ एका कंपनीत नोकरीला होते. लग्नानंतर त्यांनी माझा छळ आरंभला. त्या त्रासामुळे मी एवढी घाबरून गेले आणि माझ्या डोळ्याला अंधुक दिसू लागलं व आता पूर्ण गेलं. अशोकराव म्हणाले, पण त्यावर कोणी इलाज का केला नाही? आई त्यांना घाबरून होती आणि त्यांनी दुर्लक्ष केलं, म्हणून कंटाळून मी घरातून पळून गेले आणि एस टी स्टँडवर एका एस टीत चढले. तेवढ्यात या काकू माझ्या शेजारी येऊन बसल्या आणि त्यांनी मला इथं आणलं. अशोकरावांनी उत्तर दिलं, आपण पुढील आठवड्यात आर्मी हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि प्रयत्न करूया. तुला निश्चित दिसायला लागेल, घाबरू नकोस. विद्याताईंनी दुसऱ्या दिवशी संपूर्ण बंगला मुक्ताईला दाखवला. विद्याताईंनी आपल्या भावाच्या बायकोला घरी बोलावलं. भाऊ पण आला. विद्याताई तिची भावजय मुक्ताईला बरोबर घेऊन मार्केटमध्ये आल्या. मुक्ताला वेगवेगळ्या प्रकारचे नवीन कपडे विकत घेतले. आदल्या रात्री मुक्ताई आजीजवळ झोपली. आजींनी सांगितलं, मी तिची काळजी घेईन. विद्याताईंचा भाऊ राम राजवाडे हे प्रख्यात वकील होते. कर्नल साहेबांनी मुक्ता बाबतीत संपूर्ण किस्सा कथन केला. कर्नलांनी विचारलं, आम्हाला या मुलीला दत्तक घ्यावयाचं आहे, काय कायदेशीर बाबी असतात? राम म्हणाले, एक तर ती अनाथाश्रमातील असावी किंवा तिच्या आई वडिलांनी परवानगी दिली तर सरकार दरबारी नोंदणी करणे. दत्तकपत्र नोंदणी करण्यासाठी दत्तक पालकांनी संबंधित जिल्ह्याच्या न्यायालयामध्ये अर्ज दाखल करणे आवश्यक आहे. यासाठी जैविक पालक आणि दत्तक पालकांची संमती आणि आवश्यक कागदपत्र जोडावी लागतात. नोंदणीकृत दत्तकपत्र भविष्यातील कायदेशीर गुंतागुंत टाळण्यासाठी महत्वाचं आहे, जरी ते अनिवार्य नसलं तरीही. एवढं सर्व ऐकून कर्नल साहेब म्हणाले, कठीण आहे. राम म्हणाला, तुम्ही आज पोलीस स्टेशनला जाऊन नोंद करून या, म्हणजे कोणी तुमच्यावर एफ आय आर टाकणार नाही की कोणीतरी आमची मुलगी पळवली म्हणून. विद्याताई घरी आल्यानंतर कर्नल अशोकराव यांनी त्यांना सर्व इत्यंभूत बातमी, जी आता त्यांनी वकिलांकडून ऐकली होती, ती सांगितली. आपण संध्याकाळी पोलीस स्टेशनला जाऊन पुढची प्रक्रिया करून येऊया. ठरल्याप्रमाणे पाच वाजता विद्याताई, कर्नल आणि मुक्ताई पोलीस स्टेशनला आले. इन्स्पेक्टर सुभेदार यांनी त्यांचं स्वागत केलं व म्हणाले, कर्नल साहेब, आम्हाला बोलवायचं होतं, आम्ही आलो असतो.
कर्नल साहेब उद्गारले, प्रकरण नाजूक आहे म्हणून आम्ही इकडे आलो. इन्स्पेक्टरांनी चहाची ऑर्डर दिली आणि सर्वजण केबिनमध्ये आले. कर्नल साहेबांनी विद्याताईंची ओळख करून दिली. ते बोलले, आता या सर्व तुम्हाला कथाकथन करतील. विद्याताईंनी संपूर्ण माहिती सांगितली. ते म्हणाले, तुम्ही मला आता जे सांगितलं ते तपशीलवार लिहून द्या. आम्ही सर्व रेकॉर्ड करून ठेवतो व पोच पावती देतो, म्हणजे तुम्हाला पुढे काही अडचण नको यायला. इन्स्पेक्टरांनी मुक्ताईला टेबलावर बसवलं, एक चॉकलेट दिलं आणि म्हणाले, बेटा तुझं पूर्ण नाव, वडील काय करतात, तुझा पत्ता तुला ठाऊक आहे का? ती अंध होती पण हुशार होती. इन्स्पेक्टर सुभेदारांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं सुरेख दिली. त्यांनी सुचवलं, कर्नल साहेब, दत्तक घेणं अवघड आहे, परंतु तुम्ही तुमची ओळख तिला देऊ शकाल, पुढचं तिचं आयुष्य सुखकर होईल. सर्वजण घरी आले. विद्याताईंनी एक सुचवलं, आपण मुक्ताईसाठी एक टीचर ठेवूया. अंध असली तरी तिला थोडीफार अक्षरं, आकडे, गणित कानावरून जातील. हरकत नाही. तसंच तिचं संगोपन करण्यासाठी एखादी मुलगी किंवा बाई ठेवू. मी आजच तिला आमच्या आर्मी हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. दुसऱ्या दिवशी कर्नल साहेब तिला घेऊन आर्मी हॉस्पिटलमध्ये आले. ते तिला I specialist डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरनी पण चेक केलं. ते बोलले, हिचे डोळे एकदम गेले नाहीत, हळूहळू तिला दिसेनासं झालं, कोणता तरी आघात झाल्यामुळे झालंय. आपण तिला पूर्ववत आणू शकतो. त्यांनी तिला काही डोसेस दिले व गोळ्या दिल्या व पंधरा दिवसांनी यावयास सांगितलं. नित्य नियमाप्रमाणे तिचं औषध व थोडंफार शिक्षण चालू होतं. बरोबर तीन महिन्यातच तिला पूर्ण दिसू लागलं. सर्वजण खुश झाले. आता टीचर तिला अक्षर ओळख, पाढे शिकू लागल्या. कर्नल साहेबांनी आपली बहीण व तिचे यजमान, त्याचप्रमाणे विद्याताईंनी भावजय व भावाला बोलवलं. दोघांनी सर्वांना सांगितलं, आता मुक्ताई अंधमुक्त झाली, त्याबद्दल सर्व नातेवाईक आणि मित्रमंडळींना बोलवून एक समारंभ करूया. त्यावेळी कर्नल साहेब बोलले, ही माझी मुलगी आहे व माझं नाव तिला देईन. एखादा चांगला दिवस ठरवा, एक हॉल बुक करून उत्कृष्ट खाना देऊया. विद्याताईच्या मामांनी व कर्नल साहेबांच्या बहिणीनं एक बऱ्यापैकी हॉल बुक केला. फंक्शन संध्याकाळी सहा वाजता करण्याचं ठरलं. मुक्ताईचे आवडीचे मोदक ठेवण्यात आले. फंक्शन पंधरा दिवसांनंतर होतं. सर्व जवळच्या नातेवाईक व मित्रमंडळींना फोन करून आमंत्रण दिलं. मुक्ताईला एक नेकलेस आणि सोन्याचे टॉप्स घेतले. त्याशिवाय एक सुंदर ड्रेसही आणला. पत्रकारांनाही आमंत्रण दिलं. त्या दिवशी कर्नल साहेब एक घोषणा करणार आहेत. स्टेजवर मागच्या बाजूला थर्मोकोल वापरून लिहिलं होतं की मुक्ताई अंधमुक्त झाली. स्पेशल फोटोग्राफर बोलवण्यात आले होते.
त्या दिवशी सर्व रीतीने तयार होऊन हॉलवर आले. हॉलवर मेन दरवाजात मुक्ताईचे मामा आणि आत्या स्वागतासाठी उभे होते. सर्व पाहुणे जमा होत होते. पाहुण्यांपैकी बरेच जण कर्नल साहेबांचे आर्मीमधील दोस्त होते. विद्याताईंच्या मैत्रिणी पण आल्या होत्या. आर्मी ऑफिसरांच्या बायका आल्या होत्या. आजींच्या मैत्रिणी प्रवचनाला येणाऱ्या त्या पण होत्या. अधूनमधून केटररची मुलं सरबत व स्टार्टर सर्व करत होते. स्टेजवर तीन खुर्च्या होत्या. एका बाजूला कर्नल आणि दुसऱ्या बाजूला विद्याताई बसल्या होत्या. मध्ये मुक्ताई बसली होती. आज सर्व तिचं कौतुक करत होते. बहुतेक सर्व जमा झाल्यानंतर मामांनी माईक हातात घेऊन प्रास्ताविक केलं. आज आपण सर्वजण मुक्ताईसाठी जमा झालो आहोत. या मुक्ताची कहाणी विद्याताई पेश करतील. आणि त्यांनी माईक विद्याताईंकडे दिला. तेवढ्यात त्यांचं लक्ष गेलं, आजी खाली प्रेक्षकांमध्ये बसल्या आहेत. त्यांनी एका मुलाला सांगून एक खुर्ची आणून कर्नल साहेबांच्या शेजारी लावायला लावली आणि आजींना वरती स्टेजवर बोलवलं. विद्याताई उभ्या राहिल्या. त्यांनी संपूर्ण मुक्ताईबाबतची कहाणी कथन केली. त्या पुढे म्हणाल्या, आम्ही दोघांनी ठरवलं की तिचा सांभाळ करायचा आणि तिला पुढे शिकवायचं व तिचं पुढील भवितव्य उत्तम रीतीने व्यतीत करायचं. त्यांच्या भाषणानंतर बरेच जण उठून स्टेजवर आले. कर्नल साहेब आणि विद्याताईंना शुभेच्छा दिल्या. बहुतेकांनी मुक्ताईला काही ना काही गिफ्ट दिलं. एका कॅप्टननं एक रिस्टवॉच तिच्या हातात बांधलं. फोटोग्राफरनी बरेच फोटो काढले. वार्ताहर वरती स्टेजवर चढले. त्यातील एकानं मुक्ताईला विचारलं, तुला आता कसं वाटतंय? मुक्ताई म्हणाली, मला आनंद झाला. मला परमेश्वरानं नवीन आईवडील दिले. मी खुश आहे. मला नवीन मामी, मामा, आत्या पण मिळाली. ते सर्व मान्यवर माझ्यावर प्रेम करतात. सर्वांनी बुफे पद्धतीचं जेवण घेतलं. मामी, मामा, आत्या व मुक्ताई, कर्नल, विद्याताई यांनी टेबलावर जेवण घेतलं. समारंभ उत्तम झाला. ते सर्व घरी आले. मामांनी हॉलचं आणि केटररचं पेमेंट केलं. ते आणि मामा दोघेही घरी गेले. नवीन शिक्षिका ठेवल्या होत्या. त्यांना विद्याताईंनी सांगितलं होतं, हिचा चौथीपर्यंत अभ्यास घेऊया. पुढील वर्षी जूनमध्ये तिच्या पाचवीच्या वर्गाची ॲडमिशन घेऊया. कालच्या समारंभाची माहिती व फोटो वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाली होती. संगमनेरच्या एका स्थानिक पेपरमध्ये ही छोटी बातमी दिली होती आणि तिचा फोटो होता. मुक्ताईच्या आईनं ती बातमी वाचली व ती मनात म्हणाली, तिच्या आयुष्याचं कल्याण होईल. सरंजामे कुटुंबाचा दिनक्रम चालू होता. मुक्ताई पण मन लावून अभ्यास करू लागली. तिचं शिक्षण चालू होतं. शाळेमध्ये तिचं नाव मुक्ताई अशोक सरंजामे असं नोंदवण्यात आलं.
काही वर्षात ती एस एस सी होऊन नंतर बारावी पास झाली. मेडिकल सायन्सची एक्झाम पास होऊन तिला आर्मी कोट्यातून एम बी बी एसला ॲडमिशन मिळाली. तिला डॉक्टर व्हायचं होतं. तिला गायनॅकमध्ये इंटरेस्ट होता. विद्याताईंनी मेडिकल सायन्समधील मैत्रिणींबरोबर तिची ओळख करून दिली. ती आता मोठी झाली होती. साडीमध्ये सुरेख दिसत होती. काही वर्षातच ती डॉक्टर झाली. ती गायनॅकची प्रॅक्टिस करू लागली. वडिलांनी क्लिनिक उघडून दिलं. वर्षभरातच मॅटर्निटी हॉस्पिटल सुसज्ज करून दिलं. मुक्ताईनं मामा, मामी आणि आत्या यांना एके दिवशी घरी बोलावलं. संध्याकाळी सहा वाजता सर्व जमले. आई, वडील आणि आजी पण होते. तिनं सर्वांना गुलाबजाम दिले. नंतर चहा केला. मग सर्वांनी तिला विचारलं, का बोलावलं? तिनं सांगितलं, हॉस्पिटल रेडी आहे, परंतु त्याला तुम्ही सर्वांनी मिळून नाव सुचवा. विद्याताईंनी विचारलं, अगं तुझ्या वडिलांचं नाव ठेवूया, त्यांचं नाव काय? विद्याधर. मग हे नाव ठेवूया. मुक्ताईनं नकार दिला. ती म्हणाली, मला जुन्या आठवणी नको आहेत. बराच काथ्याकूट झाला. शेवटी आजी म्हणाली, माझं म्हातारीचं ऐकाल? तिने सुचवलं, आपण हॉस्पिटलचं नाव सरंजामे मॅटर्निटी हॉस्पिटल हे ठेवूया. सर्वांना ही कल्पना पसंत पडली. अशोकरावांनी सांगितलं, हे नाव हॉस्पिटलच्या दर्शनी भागात पेंट करूया. त्याचप्रमाणे सर्व प्रकारची कागदपत्रेही प्रिंटआउट करूया. मामा म्हणाला, आता उद्घाटन कधी करायचं याचा मुहूर्त आपण गुरुजींना बोलवून काढूया. अशोकरावांना ही कल्पना आवडली. आत्ताच त्यांना बोलवा. विद्याताईंनी फोन लावून नेहमी येणाऱ्या गुरुजींना घरी बोलावलं. गुरुजींनी आल्यानंतर मुक्ताईनं त्यांना पाणी दिलं. त्याचप्रमाणे दुधाचा ग्लास ठेवला. गुरुजींना मामांनी सर्व सांगितलं. गुरुजी म्हणाले, मुली तुझं अभिनंदन तुझ्या यशाबद्दल. तू अशीच प्रगती कर आणि शक्यतो या डॉक्टरी व्यवसायात थोडी माणुसकी पण दाखव. तुला सांगायलाच नको, तुझं भविष्य उज्ज्वल आहे. गुरुजींनी दोन मुहूर्त काढले आणि म्हणाले, यातील एक तुमच्या सोयीनुसार पकडा आणि वेळ पण त्यांनी सांगितली. गुरुजी बोलले, मी आता रजा घेतो. मुक्ताईनं त्यांना दक्षिणा देऊन नमस्कार केला. आत्या म्हणाली, माझ्या नवऱ्याची आरोग्य मंत्र्यांशी ओळख आहे, आपण त्यांना पाचारण करूया. पुढे तिनं सुचवलं, मी आमंत्रण पत्रिकेचा मसुदा तयार करते, त्याप्रमाणे प्रिंट करूया, ठराविक लोकांना देता येईल. मामांनी वृत्तपत्रात कार्यक्रमाची जाहिरात केली. त्याचप्रमाणे मीडियावाल्यांना निमंत्रित करतो असं सांगितलं. विद्याताई मुक्ताईला म्हणाल्या, तुला कोणाला बोलवायचं असेल तर सांग. मी सांगतो कोणाला बोलवायचं ते, असं म्हणत अशोकरावांच्या आर्मीतील मित्र प्रवेश करत म्हणाला.
काय सांगू मुक्ताई? ती लाजत आत पळाली. सगळे आश्चर्यचकित झाले. तुम्ही अजूनही अंधारात आहात. माझा सुपुत्र सौमित्र मेडिकल कॉलेजमध्ये लेक्चरर आहे आणि त्याच कॉलेजमध्ये मुक्ताई शेवटच्या वर्षाला होती. त्या दोघांची चांगलीच मैत्री झाली. मामांनी मुक्ताईला हाक मारली. काय डॉक्टर मॅडम, हे खरं आहे का? ती आतून बाहेर आली. तिनं संमती दर्शवली. विद्याताई म्हणाल्या, तसं असेल तर जावई आम्हाला पसंत आहे. भाऊजींचा मुलगा सौमित्र हा योग्य मुलगा तू निवडलायस. ते म्हणाले, भाऊ व्याही बुवा उडवायचा का बार? आजी बोलल्या, आता पहिले हॉस्पिटलचं उद्घाटन, नंतर लग्नाचा बार, म्हणजे पुढच्या वर्षी मॅटर्निटी हॉस्पिटलचं खरोखरच उद्घाटन होईल. सर्वजण खो खो हसले. मामांनी विचारलं, मुद्द्याचं बोलूया का? सर्व तयारी झाली. पहिला मुद्दा वेळ. सकाळी दहा बारा वाजेपर्यंत जेवण ठेवायचं की स्नॅक ठरवायचे? पाहिजे तर आईस्क्रीम ठेवूया. कार्यक्रम तयार झाला. आरोग्यमंत्र्यांचं फायनल झालं की आमंत्रण पत्रिका छापून घेऊया असं ठरलं. सर्व तयारी झाली. आमंत्रणं दिली गेली. मीडिया, वृत्तपत्र, पत्रकार, फोटोग्राफर यांना इन्व्हाइट केलं. ठरलेल्या दिवशी कार्यक्रमासाठी सर्व पाहुणे मंडळी, त्याचप्रमाणे अशोकरावांचा मित्र आणि त्यांचा मुलगा दोघेही आले होते. आरोग्यमंत्री येऊ शकले नाहीत, परंतु शुभेच्छा व बुके पाठवून त्यांनी दिल्या. मुक्ताई कांजीवरम साडीमध्ये सुंदर दिसत होती. विद्याताई, आजी, मामा, मामी, आत्या, तिचे यजमान सर्व हॉस्पिटलमध्ये आले. फीत लावली होती. विद्याताई म्हणाल्या, आपण आजींना फीत कापायला सांगूया. आजी म्हणाली, मी फीत कापते, परंतु मुक्ताई आणि सौमित्र पण माझ्याबरोबर पाहिजेत. सर्वांनी हो म्हटलं. तिघांनी फीत कापली. फोटो काढण्यात आले. फटाके उडवण्यात आले. सर्वांनी टाळ्या वाजवत आत प्रवेश केला. आत छोट्या प्रांगणात श्री गुरुदत्तात्रेयांचं मंदिर उभं केलं होतं. मुक्ताईनं त्यांना हार घातला. निरांजन लावून ओवाळलं. उदबत्तीचा घमघमाट सुटला. प्रत्येकजण हॉस्पिटलमधील ऑपरेशन थिएटर पाहत होता. त्याचप्रमाणे दोन रूम बेडसह एक कॉमन मोठी रूम आणि बेड्स होते. एक ओपीडी रूम होती. छोटं ऑफिस आणि रिसेप्शनिस्टची जागा होती. स्टाफ करता वेगळ्या दोन रूम्स इत्यादी. पुढील आठ दिवसात सर्व जरुरी पुरता नवीन स्टाफ घेतला. एक चांगला दिवस पाहून ती हॉस्पिटलला जाऊ लागली. दोन प्रेग्नंट महिला ॲडमिट झाल्या. पहिल्या या दोन्ही महिलांच्या बाळंतपणासाठी एका निष्णात डॉक्टरला पाचारण केलं. तिने सर्व बरंच काही शिकून एकचं सीझर झाल्यामुळे तो पण तिला अनुभव आला.
संथ गतीनं तिचा व्यवसाय वाढत होता. अधूनमधून सौमित्र तिला भेटत होता. मुक्ताईचे आईवडील मुक्ताईला लग्नाबद्दल विचारत होते. तिनं आईला सांगितलं, सहा महिने जाऊ देत, पुढं बघू. एके दिवशी एक महिला बाळंतपणासाठी ॲडमिट झाली. तिच्याबरोबर तिचे पती आणि एक वयस्कर बाई होती. दोन दिवसात डिलिव्हरी झाली. बाळ बाळंतीण सुखरूप होते. त्या वयस्कर महिलेनं तिला मिठाईचा पुडा दिला. तेव्हा मुक्ताई तिच्या पाया पडली व तिनं विचारलं, तुम्ही संगमनेरच्या का? त्यांनी उत्तर दिलं, हो. तुमचं नाव अमुक तमुक का? ती परत हो म्हणाली. त्या बाईनं विचारलं, तुला कसं माहिती? मुक्ताईनं विचारलं, मला ओळखलं नाही? अगं आई, मी तुझी मुक्ताई. ती महिला अवाक झाली. मुक्ताईनं सर्व इतिहास कथन केला. त्या माझ्या नवीन आईवडिलांच्या औदार्यामुळं मी आतापर्यंत इथपर्यंत पोचली आहे. तिच्या आईनं तिची माफी मागितली, पण डोळ्यात बघून तिचे ऊर भरून आलं. आता तू जिचं बाळंतपण केलं ती माझी मुलगी, तुझी बहीण, इकडं पुण्यात दिली आहे. आई म्हणाली, अगं तू गेलीस तेव्हा तुला दिसत नव्हतं. हो, परंतु आताचे माझे बाबा कर्नल आहेत. त्यांच्या आर्मी हॉस्पिटलमध्ये माझी ट्रीटमेंट होऊन मी तीन महिन्यात अंधमुक्त झाले. नंतर त्यांनी माझं पालनपोषण उत्तम करून मला चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं. माझी डॉक्टर व्हावयाची इच्छा होती ती पण पूर्ण केली. आई म्हणाली, तुझी आता अशीच दिवसेंदिवस प्रगती होवो हा माझा आशीर्वाद. घरी आल्यानंतर रात्री जेवतेवेळी तिनं आईवडिलांना किस्सा सांगितला. विद्याताई म्हणाल्या, अगं त्यांना आपल्या घरी घेऊन येऊ. ती उद्याच संगमनेरला जाणार आहे असं म्हणत होती. तिची मुलगी इथंच आहे, बघू पुढे आल्यानंतर तिला बोलवू. सौमित्र त्याचे आई वडील मुक्ताईच्या घरी आले. कर्नल, विद्याताई आणि आजींनी विवाहाबद्दल चर्चा केली. पुढील महिन्यात धूमधडाक्यात लग्न झालं. मुक्ताई गहिवरली. विद्याताईंच्या गळ्यात पडून रडू लागली. ती म्हणाली, तुम्ही दोघांनी औदार्य दाखवलं म्हणूनच मला समाजात ओळख मिळाली. विद्याताई म्हणाल्या, अगं आम्ही तुला आमची मानतो आणि औपचारिक भाषा करू नकोस, जिव्हारी लागेल. दोघीही रडू लागल्या. लग्नानंतर अधूनमधून मुक्ताई घरी आईवडिलांना भेटायला येत होती. तिचा हॉस्पिटल व्यवसाय उत्तम चालला होता आणि पुढील वर्षी ती स्वतःच्या हॉस्पिटलमध्येच बाळंतपणासाठी ॲडमिट झाली. अशा तऱ्हेनं खरोखरच मॅटर्नी हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असे उद्गार आजीनं काढले.